ठिकाणी आम्ही आलो असता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाहीये आपोआप पसरलेली होती की दगडफेक झाली म्हणून परंतु अशा कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली नाही आहेत आम्ही सर्व मोबाईल ताबडतोब या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नाही आहेत तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत तर काही तरुणांना ताब्यात घेऊन सदर बाजारकडे घेऊन गेले ते काय नाही काही तरुण ताब्यात नाही इतर रस्त्याने जे दारू पिणारे दोघं जण चालले होते त्यांना फक्त ओरडत चालले होते त्यांना फक्त आम्ही ताब्यात घेतलेलं त्यांच्या नाही अफवा काय पसरली होती असे कुणी अफवा पसरली ते समजलं नाही परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली होती त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे तुम्हाला कसं माहीत पडलं दगडपेट होते कॉल आला मोबाईल कॉल मोबाईलला कॉल आला होता कुणी जरी फोन केला असेल एकशे बाराला त्यामुळे ते या ठिकाणी पोलीस सापडतो आम्ही या ठिकाणी आदर झालो काही तरी दगडफेटलं होतं काय नाही काय नागरिकांना काय आम्हाला काय नाही नागरिकांनी शांतता राहावी एवढंच आव्हा नाही